अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. उद्या आहे गुरुपौर्णिमा, 10 जुलै 2025, वार गुरुवार. ह्या दिवशी गुरुपौर्णिमा आलेली आहे. बऱ्याच काही प्रश्नांचे उत्तर आज मी तुम्हाला देणार आहे. कृपया करून व्हिडिओ स्किप न करता सगळा बघा. सर्वप्रथम गुरुपद सकाळीच घ्यावं का? नाही, तुम्ही गुरुपद दिवसभरात कधीही घेऊ शकता. घरात घेऊ शकता किंवा तुम्ही केंद्रात, मठात, मंदिरात जाऊन सुद्धा गुरुपद घेऊ शकता. सत्यनारायण अर्थात आपल्याला उद्याच करायचं आहे, कारण उद्या उत्तरात्री म्हणजे उद्या पहाटे अगदी म्हणजे गुरुवार सुरू होऊन झाला की लगेच 1 वाजेच्या दरम्यान पौर्णिमा लागती आहे. आणि गुरुवार जेव्हा संपतो, जेव्हा शुक्रवार लागतो त्याची रात्र, गुरुवार संपल्यावर जेव्हा शुक्रवार लागतो तेव्हा 2 वाजता पौर्णिमा संपणार आहे. थोडक्यात काय, उद्या सगळ्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. ताई, आम्ही गुरुपौर्णिमेपासून 11 गुरुवार करू शकता का? हो, तुम्ही करू शकता. गुरुपौर्णिमेला आमचं 11 गुरुवारचं उद्यापन आहे. उद्यापन करू शकता का? तर हो, तुम्ही उद्यापन सुद्धा करू शकता. आता 21 स्वामीचरित्र सारामृताचे पारायण किंवा 11 स्वामीचरित्र सारामृताचे पारायण याचं उद्यापन कसं करायचं? तर बघा, स्वामी सेवेचं उद्यापन हे सागर संगीत अजिबात नाही आहे. ज्यांचं 21 पारायणाचं उद्यापन उद्या होणार आहे, कारण ज्यांना अगदी मासिक धर्म आला तर ताई आमचे 4 पारायण राहिले, आमचे 5 पारायण राहिले, आमचं 1 पारायण राहिलं, हरकत नाही. गुरुपौर्णिमा झाला म्हणजेच तुम्ही शुक्रवार, शनिवार, रविवार तुम्ही ते पारायण पूर्ण करू शकता. आणि उद्यापन असं काहीच नाही आहे. महाराजांना साधा खडी साखरेचा नैवेद्य दाखवला तरी चालतं. आता आपण कितीही म्हटलं तरी सुद्धा उद्या आपण सागर संगीत करण्याचा प्रयत्न करत असतो आणि अर्थात महाराजांना त्या गोष्टी अजिबात प्रिय नाही आहेत. त्यांना फक्त आणि फक्त तुमची भक्ती आणि तुम्ही जास्त प्रिय आहे. तरी सुद्धा जो तुम्ही नैवेद्य दाखवणार आहात, घरात भाजी, वरण भात, भाजी चपाती किंवा अगदी दूध साखरेचा नैवेद्य तोच दाखवायचा आहे आणि आपली पारायणाची सांगता होणार आहे. बाकी खूप काही करायची गरज नाही. आता हे तुमचे प्रश्न होते. आता उद्या काय सेवा करायची? तर अर्थात ज्यांचं 21 पारायण, 11 पारायण, 7 पारायण चालू आहे तर त्यांना तुमच्याकडनं ती उद्या सगळी सेवा होणार आहे. पण काही महिलांनी काय केलं आहे की मी फक्त पारायण केलं, म्हणजे स्वामीचरित्र सारामृताचं पारायण केलं, पण काही महिला फक्त पारायण केलं. मग तुम्हाला उद्या काय करायचं आहे तर अगदी उद्या दिवसभरात अगदी 12 ते 12:30 सोडून तुम्ही दिवसभरात अखंड रात्री सुद्धा तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करू शकता. आता ताई लहान बाळ आहे किंवा माझ्या घरात स्वामी सेवा चालत नाही तर मग मी कसं करू शकते? तर बघा, अशा वेळेस तुम्ही सकाळी 7 अध्याय वाचा, संध्याकाळी 7 अध्याय वाचा, रात्री 7 अध्याय वाचा. स्वामी सेवेचे काही नियम नाही आहे. अर्थात संकल्पयुक्त जेव्हा पारायण असतं तेव्हा आपण एका बैठकीत करायचं असतं. पण अगदी जर तुम्हाला काही अडचणच आहे तर तुम्ही टप्प्याटप्प्यात दिवसभरात दोनदा पारायण करू शकता, म्हणजे दोनदा बसून तुम्ही पारायण पूर्ण करू शकता किंवा एका बैठकीत केलं तर सोन्याहून पिवळं नाही शक्य होत, तर तुम्ही दिवसभरात कसंही पारायण करू शकता. तुम्ही सेवा करताय ना, याला महत्त्व आहे.
मग ते एक मांडी किंवा एक बैठकी असं अजिबात नाही आहे. जसं जमेल तसं दुपारी मुलं झोपलेली असतात किंवा काही ट्युशनला गेलेली असतात तेव्हा तुम्ही पारायण करू शकता. पण हे करूनही 11 माळी उद्या आवर्जून करा. 11 माळी म्हणजे श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ ह्या मंत्राच्या 11 माळी तुम्हाला जप करायच्या आहे. तर एक माळ करू का, 5 माळ करू का? तर बघा उद्या गुरुपौर्णिमा असणार आहे आणि गुरुपौर्णिमा असल्यामुळे आपण आपल्या गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. जेव्हाही आपण काही अडचणीत असतो, संकटात असतो, तेव्हा महाराजांना एक हाक जरी मारली तरी ते आपल्यासाठी धावून येतात. तर मग आपलं पण काहीतरी कर्तव्य बनतं त्यांच्याप्रती. आता एक ह्या ज्या 11 माळी आहेत त्या काही एकाच बैठकीत करायच्या का? अजिबात नाही. जसं जमेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. मग थोडं थोडं थोडक्यात थोडक्यात थोडं थोडं थोडंही केलं तरी हरकत नाही. एका बैठकीत केलं तर अतिशय उत्तम. आणि 11 वेळा तारक मंत्राचं पठण करा. बघा नेहमी सांगितलं जातं की ज्यांचं गुरुबळ मजबूत असतो ना त्यांना आयुष्यात जास्त अडचणी नाही येत. गुरूंची कृपा ज्यांच्यावर असते त्यांच्या आयुष्यात जरी संकट आले, दुःख आले तरी सुद्धा आपल्याला त्यातून मार्ग मिळतो. आता हे गुरुबळ मजबूत व्हावं, अगदी ज्यांचा 12वा गुरु आहे, 8वा गुरु आहे किंवा ज्यांचं सगळं चांगलं आहे तरी सुद्धा गुरुबळ जेव्हा मजबूत असतो ना तेव्हा तुमच्या कुंडलिकेत कुठला दोष असला, कुठला ग्रह दोष असला, कुठलं काही चुकीचं जरी असलं तुमच्या कुंडलिकेत तरी सुद्धा ते तुमची कुंडली बदलण्याचं भाग्य हे आपल्याला मिळतं ते फक्त महाराजांच्या सेवेमुळे. आणि खरं तर तुमचे कर्म तुमची कुंडली नक्कीच बदलू शकते. मग आपल्याला काय करायचं आहे तर बघा, शक्य असेल तर उद्या, मला माहिती आहे उद्याचा दिवस खूप जास्त महाराजांच्या कृपेने सगळ्यांचा सुखरूप पार पडू दे, कारण उद्या सेवा तेवढ्या असणार आहे. जसं आता गुरुबळ आपण जेव्हा करतो, आपलं मजबूत व्हावं असं वाटत असेल तर थोडेफार उपाय असतात जे तुम्हाला करायचे असतात आणि सेवा तर करायचीच आहे. 14वा अध्याय न चुकता पठण करावा, 18वा अध्याय श्रवण करू शकता, पठण करू शकता, जसं जमेल त्या पद्धतीने तुम्हाला दिवसभर ही सेवा करायची. फक्त दत्तसेवा, स्वामी सेवा ही 12 ते 12:30 मध्ये करत नाही, कारण तो दत्त महाराजांचा भिक्षेचा टाइम असतो. तेव्हा तुम्ही आरती करू शकता बरं का, कारण आपण नैवेद्य दाखवत असतो आणि तेव्हा तुम्ही आरती करू शकता, पण तुम्ही सेवा करू शकत नाही या पद्धतीने. तर हे झालं. आता तुम्हाला काय करायचं आहे, 14वा आणि 18वा अध्याय पठण करायचं. घोर कष्ट उद्धार स्तोत्रमचं उद्या आवर्जून पठण करा. 3 वेळा करा, 7 वेळा करा, 9 वेळा करा किंवा तुम्ही श्रवण करू शकता, जसं जमेल तसं तुम्हाला करू शकता. उद्या गुरुपौर्णिमा असल्यामुळे दान धर्म जर तुमच्याकडनं होत असेल तर आवर्जून करावं. पिवळं दान करण्याचा प्रयत्न करावा. आता पिवळं दान करणं म्हणजेच काय, मग तुम्ही मसाले भात प्रसाद म्हणून लोकांना वाटू शकता. तुम्ही शिरा तो थोडासा पिवळ्या रंगाचा, नाहीतर मग ज्याला आपण अननसाचा शिरा म्हणतो, थोडासा इसेन्स वगैरे टाकून तो शिरा किंवा साधा शिराही तुम्ही प्रसाद म्हणून वाटू शकता. अगदी ते नाही झालं तर 1 डझन केळी तुम्ही प्रसाद म्हणून वाटू शकता. काहीतरी पिवळं, मग ते पिवळे मोतीचूरचे लाडू असो किंवा डाळीचे लाडू असो, पिवळी बर्फी असो किंवा अगदी साधा वडापाव सुद्धा तुम्ही प्रसाद म्हणून किंवा तुम्ही दान करू शकता. बघा, एखादा व्यक्ती असतो की थोडासा त्याला अहंकार असतो, आपण त्याच्यासाठी कितीही चांगलं केलेलं असतं ना तरी तो ते मान्य नाही करत आणि मग आपल्याला कधी कधी संताप होतो की मी याच्यासाठी इतकं केलं आहे तरी त्याला जाणीव नाहीये. तो भले तो मानू नये म्हणू, पण त्याच्या आत्म्याला माहिती असतं, त्याच्यातला जो परमेश्वर असतो त्याला माहिती असतं. तुम्ही मग एखाद्या व्यक्तीला जेव्हा तुम्ही अन्नदान करत असता तो तुमच्या तोंडावर जरी गोड गोड बोलेल, मागून तो तुम्हाला काहीतरी वेडवाकडं बोलेल, पण त्याचा आत्मा नक्कीच तुम्हाला दुवा देईल. म्हणून उद्या जास्तीत जास्त दान धर्म करण्याचा प्रयत्न करा. अर्थात तुम्ही केंद्रात जरी हे सगळे पदार्थ घेऊन गेले आणि नैवेद्य म्हणून महाराजांना अर्पण केले तरी चालेल, पण गरिबांना दान केलं तर अतिशय उत्तम. काय माहिती कुठल्या ना कुठल्या रूपातून महाराज ते ग्रहण करतील. आणि अर्थात बघा, आपल्याला फक्त मी नेहमी म्हणत असते की तुमचं कर्मच तुमचं नशीब बदलू शकतो आणि आपण चांगले कर्म करावं. महाराजांची सेवा खूप 4-4 5-5 तास पारायण करता आणि जर ज्याची कर्म वाईट असेल तर तो कुठेतरी त्रास होतोच होतो. आणि नेहमी पैशाचा बँक बॅलन्स वाढवण्यापेक्षा चांगल्या कर्माचा बँक बॅलन्स वाढवावा, कारण तो जो कर्माचा बॅलन्स आहे ना तो पटापट पटापट कमी होतो. कारण आजकाल आपण बऱ्याच गोष्टी ऐकत असतो की काही ना काही वाईट घटना घडत असते आणि आपल्याला खूप भीती वाटते. म्हणजे नेहमी जेव्हा घरात येतो बाहेरून तेव्हा खरंच परमेश्वराचे आभार मानावे की आम्ही सुखरूप माझ्या घरी आली आहे आणि आजचा दिवस मला तुम्ही चांगला दाखवला, आजचा दिवस मला तुम्ही चांगला दाखवला. नक्कीच तुम्ही म्हणजे याच्यासाठी सुद्धा आपण देवाची कृतज्ञता असणं महत्त्वाचं आहे. म्हणून फक्त सेवा करून काही होत नाही, तुमचे कर्म आणि निंदा नालस्ती न करणं किंवा कोणा शब्दाबद्दल अपशब्द नाही बोलणं, हे जरी केलं ना तरी आयुष्यात एक वेळेस सेवा कमी करा, पण एक माणूस म्हणून चांगले वागा. आणि नक्कीच महाराजांना उद्या सगळ्यांनी प्रार्थना करा की महाराज एक माणूस म्हणून मला चांगला बनव, भले माझ्या आयुष्यामध्ये दुःख आहे, संकट आहे, काही पण थोडेसे दुःख त्रास असतात, प्रत्येकाला असतात, जगात कोणीच नाही आहे, तरी सुद्धा एक माणूस बनून मी किती चांगला बनू शकते ना त्याचा नेहमी माणसाने प्रयत्नशील असावा. आता अजून एक कमेंट आली आहे की ताई उद्या उपवास धरावा का? जर पौर्णिमेचा उपवास असेल तर तो उद्या करू शकता, संध्याकाळी जोडावा. पण ज्यांची इच्छा आहे की आज गुरुपौर्णिमा आहे तर मी उपवास करू शकते, किंवा अगदी महाराजांना नैवेद्य दाखवण्याच्या आधी जरी तुम्ही काही ग्रहण नाही केलं, म्हणजे सकाळी मग चहा किंवा नाश्ता, चहा खाऊ शकता, दूध चहा पाणी तुम्ही पिऊ शकता, नैवेद्य दाखवल्यावर मग तुम्ही अन्न ग्रहण करू शकता, तुमची इच्छा. उपवास धरलाच पाहिजे असं पण नाही आहे, पण तुमची इच्छा, तुम्हाला जे योग्य वाटतं ते तुम्ही करा. चला आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.